आमची चांगली लई चांगली. हाय गाईज, तुम्ही सगळे कसे आहेत? मस्तच ना? चला, ऋषी कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे.
तेल, एक चमचा तूप. तेल आणि तूप मिक्स करा म्हणजे तूप घट्ट होत नाही. ताप तापलं काजूचे असे अर्धे अर्धे तुकडे घ्यायचे. काजू विकत आणतो ना तेव्हा असं अर्धा अर्धा तुकडा असलेलं विकत आणायचं, म्हणजे त्यात किडे वगैरे काय असलं तर दिसतं. अखंड असेल ना तर आत एक एकदा आळ्या असतात, त्यामुळे असं अर्ध तळ अर्ध असलेलंच पाके असलेलंच काजू वापरायचं. काजू थोडंसं सोनेरी कलर करून घेऊया. काजूला सोनेरी कलर आला काढून घेऊया. एकदम कमी मसाला घालायचं. हं, तीन लवंग, चक्री फुलं असते की नाही त्याचे तीन फक्त असे पाकळ्या घेतले, तीनच पाकळ्या घ्या चक्री फुलाचे. हं, एक दालचिनीचा छोटासा तुकडा, हे पहा, एक दोन तमालपत्र असं कट करून घेतले, अर्धा चमचा जिरे, दहा ते बारा काळी मिरी. कमीत कमी सामानात टेस्टी भात. हं? तेल तापलंयच, सगळे मसाले घाला, कढीपत्ता, फ्लावर हळदीच्या पाण्यात एक अर्धा तास घालून ठेवलेले ठेवलेले हळद आणि मीठ घालायचं आणि फ्लावरचे तुकडे करून, हिरवे वाटाणे, एक गाजर. आता ह्या दिवसात हरभरा भरपूर मिळतं की नाही, हरभरा सोलाना. एकच डबू मिरची घेतले आणि मिरची तसं एका चार तुकडे लांबले लांबले केले आणि कांदा. आता कांदा पहिला एक दोनच मिनिट कांदा भाजून घेऊया. कांदा फक्त सोनेरी कलर थोडंच पारदर्शक होईपर्यंतच भाजायचं. हिंगडी पावडर थोडंसं, कमीत कमी मसाल्यात एकदम टेस्टी भात होतो. दोन मिनिट कांदा भाजून झाला. फ्लावर, हिरवी मिरची, हिरवे वाटाणे, गाजर, ओला हरभरा, डबू मिरची छान ना तुपात हे भाजून घ्यायचं. गॅस मीडियम करा आणि भाजून घेऊया. भाजल्यानंतर दाखवते. टोमॅटो घालू नका, टोमॅटो घातले की भात ना असं किच्च होतं, त्यामुळे कधी.
भाजी दोन मिनिट छान भाजलं. ह्या पेल्याने एक पेला तांदूळ घेतले, दिल्ली राईस. एक अर्धा तास स्वच्छ धुतले आणि पाणी काढून ठेवले. राईस भिजवताना पाणी काढायचं आणि एक अर्धा तास ठेवायचं. आता दोन मिनटं राईस भाजून घेऊया. एकच मिनिट तांदूळ भाजायचा. आता तुम्ही डाएट करत असाल तर असा भात रोज संध्याकाळी एक बाउल भात खायचं, भरपूर भाज्या घालायच्या सगळ्या आणि तांदूळ कमी वापरायचं आणि भाज्या, आणि असं राईस करून डाएटला भात छान आहे हा. एक मिनिट भाजूया. एक मिनिट तांदूळ भाजून झालं. मीठ चवीनुसार आणि एकच चिमूट साखर घाला, एवढंच साखर घाला, पण घाला, भाताला टेस्ट छान येते. तुम्हाला आवडत असेल तर घाला. हं? आहे की नाही कमीत कमी मसाल्यात एकदम टेस्टी राईस. आता ह्या पेल्याने एक पेला तांदूळ घेतले, तर उकळलेलं पाणी वापरा. हं? एक तांदळाच्या डबल पाणी घ्यायचं, म्हणजे एक पेला तांदूळ दोन पेले पाणी. छान मिक्स करा, म्हणजे त्यातलं मीठ सगळीकडं होतं. भात शिजवून घेऊया.
काय लक्ष बाहेर.
अं? हां, भात छान शिजले. हे बघा पाणी संपलं. असं करून बघायचं, एकदम मोकळा भात झालाय बघा. आणि गार झाल्यावर अजून मोकळा होतो. भाजी पण छान शिजलेत, भात पण छान शिजले. ठीक आहे, भात छान शिजलं, गॅस बंद केले, झाकून ठेवा, अजून छान शिजतं. जेव्हा भात वाढणार असतो ना तेव्हाच काजू आणि कोथिंबीर घाला. आत्ता गरम असताना काजू आणि कोथिंबीर घातलं ना, कोथिंबीर काळं पडतं आणि काजू पण मऊ पडतं. त्यामुळे वाढायच्या वेळेलाच काजू, कोथिंबीर आणि लिंबू पिळायचं. आहे की नाही छान टिप्स?
जिलेबी. कसा वाटला आजचा मेनू नक्की कमेंट्स करून सांगा. डाएटला सुद्धा एकदम परफेक्ट भात आहे. तुमचं डाएट नसेल तर वरनं जरा तूप घालून खावा, छान लागतं, पण एकदम टेस्टीने छान होतं.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.